बातमीपत्र सविस्तर पाहूया आणि मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. बातमी राजकीय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्यामध्ये आज चर्चा झाली. जवळपास एक तास ही चर्चा झालेली आहे. आगामी निवडणुका आणि इतर मुद्द्यांवरती Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्यामध्ये चर्चा झाली. आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने ही भेट महत्त्वाची मानली जाते. Raj Thackeray यांच्यासोबत कोणतीही राजकीय चर्चा नसल्याचं Devendra Fadnavis यांनी भेटीनंतर प्रतिक्रिया दिली.
ही कुठलीही राजकीय भेट नाही. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर राज ठाकरेजींचा मला अभिनंदनाचा फोन आला. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं होतं मी घरी येईन, त्याप्रमाणे मी आज घरी गेलो होतो. ब्रेकफास्ट त्यांच्या घरी मी केला, गप्पा मारल्या आणि मग या कार्यक्रमाच्या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी आलो.
भाई कैमरा ऊपर कर, कैमरा ऊपर कर, कैमरा ऊपर कर दो.
या बैठकीचा किंवा या आमच्या ज्या काही गप्पा आहेत यांचा कुठलाही राजकीय संदर्भ नाही. केवळ एक जी मैत्री आहे त्या मैत्रीकरता मी त्यांच्या घरी गेलेलो होतो.
फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये एक तास चर्चा झालेली आहे आणि आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं ही महत्त्वाची भेट मानली जाते. आणि दरम्यान Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्या भेटीमध्ये नेमकं काय झालंय ते आपण जाणून घेऊया. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ बंगल्यावरती Devendra Fadnavis यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली. फडणवीस Raj Thackeray यांच्यामध्ये सुमारे तासभर चर्चा झाली. आगामी महापालिका निवडणुकांवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. अमित ठाकरेंना विधान परिषदेवरती आमदारकीची ऑफर असल्याची चर्चा आहे. भाजपच्या कोट्यामधून अमित ठाकरेंना आमदारकी मिळण्याची शक्यता आहे. अमित ठाकरेंना राज्यपाल नियुक्त आमदारकी मिळण्याचा अंदाज देखील वर्तवला जातोय. आगामी निवडणुकांबाबत वाटाघाटीवरती चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि दरम्यान यानंतर संदीप देशपांडे यांनी या सगळ्या प्रकरणावरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती आपण पाहूया.
मला वाटतं आत्ता काही आज काय बोलणं झालं याची मला कल्पना नाही त्यांच्यामध्ये, पण आजची जी भेट होती ती राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. आपल्याला माहिती आहे सन्माननीय राजसाहेबांचे आणि फडणवीस साहेबांचे खूप जुने आणि वैयक्तिक संबंध आहेत आणि त्यामुळेच ही एक सदिच्छा भेट होती.
तर संदीप देशपांडे यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकलेली आहे. फडणवीस आणि राज ठाकरेंमध्ये एक तास चर्चा झालेली आहे आणि दरम्यान अमित ठाकरे यांना विधान परिषदेवरती आमदारकी मिळू शकते अशी ही शक्यता आहे.